प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण muralidhar mohol भाजपचे पुण्याचे नवे कारभारी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्रामध्ये लवकरच महानगरपालिका निवडणुका होणार आहेत, अशा प्रकारचे संकेत महायुतीकडून मिळत आहेत. या महानगरपालिका निवडणुकीमध्ये पुण्याची महानगरपालिका निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे ajit pawar यांच्या वाट्याला आलेलं आहे. ajit pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत. जवळजवळ पाच वेळा ajit pawar हे पुण्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. ajit pawar आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. पुण्याचे खासदार muralidhar mohol हे devendra fadnavis यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. devendra fadnavis यांच्यामुळेच muralidhar mohol यांना पुणे महानगरपालिकेमध्ये महापौरपद, त्याचबरोबर स्थायी समिती अध्यक्षपद, त्याचबरोबर खासदारकीची उमेदवारी आणि पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर केंद्रीय नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये केंद्र केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी muralidhar mohol यांना मिळालेली आहे. muralidhar mohol यांच्या पाठीमागं devendra fadnavis यांचं पाठबळ आहे आणि त्यामुळेच पुणे शहराच्या राजकारणामध्ये muralidhar mohol यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाला एक नवीन नवीन नेतृत्व मिळताना दिसतंय. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडे येईल आणि ते chandrakant patil यांना मिळेल अशा प्रकारची चर्चा ही मीडियामध्ये होत होती. तशा प्रकारची मागणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडूनही होत होती, परंतु पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ajit pawar यांच्याकडे गेलं. जर chandrakant patil यांच्याकडे पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं असतं तर दोन दादांमध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळाला असता आणि तो राजकीय संघर्ष भारतीय जनता पक्षाला आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला परवडणारा नव्हता, कारण त्याचा फटका महानगरपालिका निवडणुकीत या दोन्ही पक्षांना बसला असता. परंतु अखेर devendra fadnavis यांनी यावरती अत्यंत हुशारीने तोडगा काढला आणि सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे chandrakant patil यांना दिलं. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूला गेलं. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूला गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेवरती आलं. हे सरकार सत्तेवरती आल्यानंतर पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे chandrakant patil यांना मिळालं. chandrakant patil यांना पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून राज्य सरकारकडून मिळणारा विकास निधी पुणे जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्याचा वापर केला आणि एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पाठबळ देण्याचं काम केलं. त्यामुळे कुठेतरी मधल्या काळात chandrakant patil विरुद्ध ajit pawar असाही संघर्ष पाहायला मिळाला. त्यावेळी चंद ajit pawar हे विरोधी पक्षनेते होते, परंतु chandrakant patil यांच्यापूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये ajit pawar हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. परंतु पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद काही ठराविक काळच chandrakant patil यांच्याजवळ राहिलं आणि ajit pawar हे ज्यावेळी भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले त्यावेळी पुन्हा एकदा पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ajit pawar यांना मिळालं आणि पालकमंत्रीपदाच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पाठबळ देण्याचं काम पुन्हा एकदा ajit pawar यांनी केलं. म्हणजे एक एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळतो. पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या एकवीस पैकी नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत, तर आठ विधानसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. तर केवळ एका विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आमदार निवडून आलेला आहे. म्हणजेच पुणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची ताकद जवळजवळ समसमान आहे. त्यामुळं जर chandrakant patil यांच्याकडेच पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं असतं तर एक प्रकारे महायुतीमधील दोन पक्षांमध्येच राजकीय संघर्ष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला असता. muralidhar mohol हे पुणे लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि ते पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांना पहिल्याच टर्ममध्ये केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळालं. अर्थातच त्यांच्या पाठीमागं devendra fadnavis यांचं पाठबळ असल्यामुळं त्यांना हे पद मिळालेलं आहे. आणि एकंदरीत muralidhar mohol यांनी कोरोना काळामध्ये महापौर म्हणून चांगल्या पद्धतीनं प्रभावशाली काम केलं आणि त्या कामाची पोचपावती पुण्यामधील जनतेने त्यांना लोकसभा निवडणुकीत दिली आणि ते खासदार झाले. muralidhar mohol यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये एक आढावा बैठक घेतली. म्हणजे एक प्रकारे पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे शहरामध्ये muralidhar mohol हे खरं तर भारतीय जनता पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करताना दिसत आहेत आणि ते केंद्रीय मंत्रिमंडळ असल्या मंत्रिमंडळामध्ये असल्यामुळं आणि ते स्वतः पुणे जिल्ह्यात पुणे शहराचे खासदार असल्यामुळं अर्थातच muralidhar mohol यांचं नेतृत्व एक प्रकारे पुण्यामधील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारल्याचं दिसत आहे. त्यामुळं गिरीश बापट यांच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा कारभारी कोण या प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा पुणे शहरामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये नवा कारभारी म्हणजे केंद्रीय राज्यमंत्री muralidhar mohol. आणि muralidhar mohol यांच्या पाठीमागं devendra fadnavis यांचं पाठबळ असल्यामुळं आणि स्वतः devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळं आणि त्याचबरोबर केंद्रीय नेतृत्वाशीही muralidhar mohol यांचे सलोख्याचे राजकीय संबंध आहेत.
पुणे महानगरपालिकेमध्ये muralidhar mohol यांनी चार वेळा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. ते महापौर त्याचबरोबर स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं पुणे महानगरपालिकेची किंवा पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाची त्यांना चांगली जाण आहे आणि पुण्याचं जनमत कशा पद्धतीने विचार करतंय, पुण्याच्या समस्या काय आहेत याची त्यांना चांगलीच जाणीव आहे. आणि पुण्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा बळकट करायचा याबद्दलची चांगली जाणीव ही muralidhar mohol यांच्याकडे आहे. आणि एकंदरीत सध्या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असल्यामुळं पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं पारडं जड असणार आहे. मागील पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे जवळजवळ शंभर नगरसेवक निवडून आले. त्यामुळं मागच्या महानगरपालिका निवडणुकीत ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेत स्वबळावरती बहुमत मिळालं, तशाच पद्धतीनं यावेळच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची कामगिरी राहील या दृष्टीनं muralidhar mohol हे कामाला लागलेले आहेत. आणि एकंदरीत चंद्रकांत दादा पाटील यांना सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊन एक प्रकारे पुणे शहरामध्ये muralidhar mohol यांची एक प्रकारे वाट ही devendra fadnavis यांनी मोकळी केल्याची चर्चा ही सध्या पुणे शहरामध्ये होताना दिसते. त्यामुळं येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आणि विशेष करून पुणे महानगरपालिका निवडणुका भारतीय जनता पक्ष muralidhar mohol यांच्या नेतृत्वाखालीच लढेल अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. आणि एकंदरीत पुणे महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये युती होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळं दादा आणि अजितदादा आणि muralidhar mohol यांची जोडी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा चमत्कार घडवून एकतर्फी निवडणूक जिंकू शकते. कारण सध्याचं पुणे महानगरपालिकेतील वातावरण पाहिलं किंवा पुणे शहरातील वातावरण पाहिलं आणि राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये ज्या पद्धतीचं एक सत्तेचं पाठबळ सध्या महायुतीकडे आहे. ते पाहता येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षासाठी आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अनुकूल असं राजकीय वातावरण दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.